सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नव्या एका व्हिडिओमध्ये. लाजते लाजते. मागच्या काही दिवसापूर्वी चुलतीचं आकस्मिक निधन झालं, त्यामुळे नवीन व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. दिवाळीला सुरुवात झालेली आहे. आज आहे धनत्रयोदशी. आजपासून नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे. चुलती वारल्यामुळे ह्या वर्षी आम्हाला दिवाळी साजरी करायची नाही आहे. आता मी आहे किचनमध्ये, म्हणजे आजचा विषय आहे खादीचा बाजार. भूमी गेले कांदे बटाटे शोधायला. भूमी अ अ <laughs> कशी असते मस्त. तर रेसिपी आहे
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली. तर सुरुवात करूया पनीर चिल्ली बनवायला. बाबा काय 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 म्हणतेस?
Chinese आहेत.
हाय हाय करा, हाय करा.
हाय कर बेबी, हाय हाय कर,
हे भूमी हाय करा. कांदे बटाटे नाही, आज पनीर चिल्ली आहे. भूमी काय आहे? पनीर काय?
हाय कर.
तर सुरुवात करूया पनीर चिल्ली बनवायला. आजची रेसिपी आहे पनीर चिल्ली. अर्थातच पनीरच असणार. पनीर कापून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या आकाराचा तुम्हाला पनीर पाहिजे असेल त्याप्रमाणे कापून घ्यायचा. आणि सोबत बटाटासुद्धा घेतला आहे. काहीतरी नवीन प्रयोग करायला पाहिजे म्हणून बटाटा घेतला आम्ही. आणि तो सर्वप्रथम काय करायचा, उकडून घ्यायचा, बटाटा उकडून घ्यायचा.
उकडून घ्यायचं.
आणि पनीर आता फ्राय करतो आम्ही.
त्यात आल आलं लसूण पेस्ट,
त्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि हे साहित्य शिमला, टोमॅटो, मिरची उभी कापले, कांदा आहे. आणि हे जे आहे कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर हे वरणासाठी आहे. मेन सामान आहे इकडे हे. आणि आता थोड्या वेळात आम्ही पनीर फ्राय करू.
काय ग,
पनीर फ्राय करायला घेतोय. त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकलेलं आहे. अजून काय काय, मैदा आहे, तिखट मसाला, मीठ,
मैदा आहे, मैदा, तिखट मसाला, मीठ, थोडा कलर.
रंग, कलर म्हणजे रंग टाकलेला आहे.
हम्म हम्म
आणि फ्राय करून घ्यायचा मस्तपैकी, म्हणजे खाताना कडक लागतो. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आज नवीन प्रयोग केला आहे, त्यामध्ये बटाटासुद्धा टाकला आहे उकडून, उकडून ना उकडून बटाटा टाकलेला आहे.
हम्म
बघूया कसा लागतो. पनीर बटाटा चिल्ली असं नाव देऊया आपण त्याला. वरण भातासोबत भाजी नाही आहे काय म्हणून आज पनीर खातोय. शनिवार पण आहे, कालचा शुक्रवार होता, एकादशी असल्यामुळे तोही वार चुकला.
छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यातमध्ये पनीर चिल्ली मिक्स असा मसाला आपण टाकणार आहोत. त्यामध्ये चायनीज आयटम आहे, पण तो आपण घरी बनवतो म्हणून तो भारतीय भारतीय चायनीज चिल्ली पनीर अशा प्रकारे फ्राय कर करून घ्यायची. कडक तांबूस अशी व्हायला पाहिजे. एकदम ना टाकत का?
ना, तेलात बसेल तेवढं टाकायचं.
आता आम्ही फ्राय करून घेतोय. त्यानंतर मग काय करायचं आहे, त्यामध्ये परत हे मसाले जे घेतलेले आहेत ते काय करायचं आहे, मसाला एकत्र करून टाकायचा आहे. सर्वप्रथम फ्राय भाज्या शिज अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे.
भाज्या शिजवून घ्यायच्या.
इकडे पण मिरची आहे. छान असा खमंग असा वास सुटलेला आहे पनीरचा. अशा प्रकारे पनीर आणि बटाटा फ्राय झालेला आहे. एक बाजूला वरणाला फोडणी दिले. भूमी गेली बाहेर दूध आणायला. शेजारची काकू आहे, तिने आवाज दिला का तिला समजतं की दूध आलंय म्हणून. भूमी काय आहे? दूध चकली खाते. दूधवाल्याने दूध दिलंय. दूधवाल्याने आवाज दिला की मग इथे धावत धावत दूध घ्यायला. चला ठेव जा. कुठे ठेवायचं? कुठे? आम्ही आता दूध तर ठेवतोय. ठेवा. कुठे ठेवायचं दूध? फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये हम्म, ठेव ठेव बघू. ठेव एक हातात ना होत दे, मी ठेवतो. हा वरती ठेवायचं ना. हम्म, चला. चकली खाते भूमी. भूमीची कशी कट मारले बघा मस्त भूमीच्या आईने. हे बघ, आणि टीव्ही बघते आता छान. बोल गाणं म्हण, हे गाणं म्हण भूमी. पनीर फ्राय करून झालंय आणि हाग्या मसाला टी व्हीमध्ये ॲड लागते, हाग्या मसाला, पण तो पनीर चिल्ली मसाला आहे. आलं आलं लसूण पेस्ट आहे आणि पनीर चिल्ली मसाला आहे.
लसूण पेस्ट आणि त्यात त्यात पाणी टाकून
आलं लसूण पेस्ट, पनीर चिल्ली मसाला, त्यात पाणी टाकलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. फ्राय केलेला तेल आहे तोच घ्यायचा आहे, वेगळ्या तेलाची काही गरज नाही. आणि यामध्ये आता शिमला मिरची, कांदा, टोमॅटो ऑप्शनला आहे, असेल तरी चालेल, नसला तरी चालेल. वरणाला फोडणी दिली, शिल्लक राहिला म्हणून टोमॅटो पण घेतला.
देशी टेस्ट.
चांगल्या प्रकारे काय
चार मिरची घेतली आहे तिखट,
मिरची पण घेतली तिखट, आम्ही तिखट खाणारे आहोत ना, त्यामुळे थोडंसं तिखट. कांदा, हे त्रास देऊ नको तिला.
थोडी शिजवून घ्यायची, कच्ची राहिली तरी चांगली लागते ती.
अर्धा पनीर आमचा टेस्टिंगलाच गेला.
हाय फ्लेमवर चांगला भाजून घ्यायचं सगळं.
ओके भूमी, तू काय घेते बघू? अगं काय करून ठेवलं इकडे बघू दाईना, बघ सगळं काढून ठेवलंय. अय
असं गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचं आणि हा मसाला आता त्यात टाकायचा.
हाग्या मसाला, हाग्या मसाला टाकतोय आता.
हा घ्या मसाला. कोणाला पातळ पाहिजे असेल तर पातळ करायचं, जाड हवी असेल तर जाड करायचं.
फटाक्यांचे आवाज येतात बाहेर, तर तुला काय फटाके आणले नाही. छान अशी ग्रेव्ही आलेली आहे,
हळूहळू त्यात थिकनेस येते त्याला हळूहळू
सारखा चमचा हलवत राहायचा.
उकळी येईपर्यंत.
दोन मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत.
हम्म
छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये
थोडंसं हलवून घ्यायचं अगोदर.
त्यामध्ये काही मीठ वगैरे काही टाकायला लागत नाही, पनीर चिल्ली मसाल्यात सगळं असते ना.
यात फक्त थोडं मीठ टाकायचं फ्राय करताना. मस्त कलर आला आहे.
अशा प्रकारे तयार झालेली आहे पनीर चिल्लीची भाजी. पण थोडा वेळ अजून अर्धा एक मिनटं परत एकदा झाकण ठेवायचं. ऋतू आला फटाके वाजवायला आणि पार्थने एक ॲटम बॉम्ब आणलाय. दाखवतो आता कसा वाजेल तो. दाखव रे.
बनवायला लागतो त्याला.
बनवायला लागतो. किती रुपयाला आणला?
हे शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला. त्यामध्ये काय काय टाकले?
आणि हा कितीला पाईपवाला?
पाणी.
आणि तो हे वेल्डिंग वाल्याकडे हे भेटतो, कार भेटतो वेल्डिंग वाल्याकडे जाऊन मागा.
बघा आता आवाज याचा.
आवाज आहे का?
बाबो, खतरनाक आवाज आहे. नवीनच आलाय मार्केटमध्ये.
आणि मा- आणि माझे आता मला वाचवायचे आता. थांब.
आता ऋतू वाजवत आहे. वाजव रे. हा, ऋतूच्या फटाके वाजून झाल्या.
होय.
बिडी बॉम्बच आणलेत त्याला, फटाके जास्त आणलेच नाही. भूमी, आम्ही जेवायला बसलोय आता. वरण भात, पनीर चिल्लीची भाजी. त्याला काय पनीर आवडत नाही, त्यामुळे त्यांनी दुपारचीच भाजी घेतली मटकीची. आणि आता आम्ही जेवायला सुरुवात करतोय. भूमी, ए पुरी, टी व्ही
काय तिकडे बघ.
दीदी खा.
बघते, लक्ष नाही तिचं.
ती दीदीला आवडते चिल्ली.
ए भूमी, तिला आवडते, तिने टेस्टिंगलाच भरपूर खाल्ली. रोज डाळ भात खाऊन कंटाळा येतो म्हणून आज वेगळा बेत केला पनीर चिलीचा. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Good night.